नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किशोर बाळकृष्ण देशपांडे, वनस्पतीशास्त्र एम एस सी झालो आहे. मी दुकानदार, ॲग्रिकल्चर कन्सल्टंट आणि कंपनी प्रतिनिधी या तिन्ही भूमिकातून गेली पंचवीसपेक्षा जास्त वर्ष झाले शेती क्षेत्राशी निगडीत आहे. फील्डवर जाऊन काम करणे हा माझा पहिल्यापासूनचा छंद राहिलेला आहे. या कालावधीमध्ये मला बऱ्याचशा अनुभवी शेतकऱ्यांकडून, कन्सल्टंट गुरूंकडून आणि काही अभ्यासू कंपनीच्या लोकांकडून जी काय माहिती मिळाली ती माहिती मला सर्वांसमोर ठेवण्याची इच्छा होती. त्यामुळं मी माझ्या स्वतःचा एक कृषी कनेक्ट नावाचा नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण डाळिंब, द्राक्ष व इतर फळबागा यांची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसेच फळभाज्या, पालेभाज्या, विशेषतः ऊस, तृणधान्य, डाळीची धान्य ह्या सर्वांचाच आपण विचार करणार आहोत. यामध्ये विचार करताना आपण प्रामुख्याने रासायनिक खतं, सेंद्रिय खतं आणि जीवाणूंची खतं, तसेच रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशक व जीवाणूंची कीटकनाशक व बुरशीनाशके या संदर्भात पूर्ण माहिती आणि चर्चा करणार आहोत. या कृषी कनेक्ट या चॅनलमध्ये आपण एक आधुनिक तंत्रज्ञान आणि पारंपरिक शेती याची सांगड घालून सोपी सरळ पद्धत निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण ठिबक सिंचनद्वारे देण्यात येणारी खतं तसेच जमिनीचा पोत, पी एच, ई सी यावरही काम करणार आहोत, यावरही चर्चा करणार आहोत. त्यामुळे आपल्या उत्पादनाचा दर्जा, आकार, रंग आणि चव यामध्ये फरक पडून उत्पादनात वाढ होऊन कमी खर्चात उत्पादन यावं या संदर्भात आपण लक्ष देणार आहोत. म्हणून माझी एक विनंती अशी आहे की कृषी कनेक्ट नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे आपला, त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अनेक लोकांपर्यंत पोचवा. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी डाळिंब या विषयापासून सुरुवात करून आपल्यासमोर बहार नियोजन, डाळिंबाचे बहार नियोजन या संदर्भात माहिती देणार आहे. तरी पुन्हा एकदा मी विनंती करतो की माझ्या कृषी कनेक्ट या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांनाही सांगा. धन्यवाद.